नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. तेरा फेब्रुवारीला कणकवली शहरातील गौरव अभिषेक गवाणकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. उद्योजक गौरव गवाणकर यांच्या वाढदिवसाला माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी सर्व मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले महानंदा चव्हाण यांनी मानाचा फेटा बांधून अनोखी मानवंदना दिली. याप्रसंगी महानंदा चव्हाण यांनी असे म्हणले की आबाल वृद्धांमध्ये हसत खेळत वावरणारे आणि कोणी कोणीही काहीही त्यांना सढळ हस्ते मदतीचा हात देणारे आमच्या कणकवली शहराचे गौरव शेठ गवाणकर हे भूषण आहेत. अनाथाश्रम असो वा कोणाचे कुठेही अडलेले असो, अशा तत्परतेने धावून जाणारे आमचे मित्र गौरव गवाणकर यांचा सन्मान करताना संपूर्ण महाराष्ट्रात देशाच्या नानाविध प्रांतात भेटी देत असताना आणि वावरत असताना आपण रंजलेल्या गांजलेल्या कोणाला कोणत्या प्रकारे मदतीचा हात देता येईल या दृष्टिकोनातून गौरव गवाणकर यांचे कार्य सुरू असते. अशा या व्यक्तिमत्वाचा सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद होतोय, असे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी म्हणले. वाढदिवसाच्या दिवशी सकाळपासूनच उद्योजक गौरव गवाणकर यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी वर्ग यांची निवासस्थानी भेट भेटीगाठी होत होत्या. पेडणेकर यांच्या मित्रमंडळाचे अविनाश गावडे, भगवान कासले, प्रसाद उगवेकर, सईद नाईक, प्रसाद पाताडे, बाबूराव घाडीगावकर, हेमंत नाडकर्णी, विशाल राजपूत, ज्ञानदेव मोडक, प्रभाकर कदम, गुरव भाऊजी, देवराज जाधव, लक्ष्मण महाडिक निखारगे असे सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. तर उद्योजक गौरव गवाणकर यांनी उपस्थित सर्वांच्या सदिच्छांबद्दल आभार व्यक्त केले.